लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये कला आणि अद्वैत यांनी आता खूप मोठी युक्ती करत या सगळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे, म्हणजे गाडीवरती झालेला हल्ला, तिथपासून केकमध्ये टाकलेलं विष, तिथपासून अद्वैतला मारण्याचा केलेला प्रयत्न, सगळ्याचा कच्चा चिठ्ठा कलाने शोधून काढलाय. आणि या सगळ्यामध्ये सरोजच्या सुद्धा आता समोर कला सत्य आणत सरोजला या सगळ्यामध्ये कोण दोषी आहे हे सुद्धा समोर आणणार आहे. आणि सरोजचा कलावरचा राग आता कसा निवळणार किंवा सरोजला कलाचा खरेपणा कसा समजणार हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. हुरडा पार्टी झाल्यावरती कला सांगते, खरंच हुरडा पार्टी खूपच जबरदस्त झाली, पण ही आयडिया तुला आली तरी कुठून? यावरती अद्वैत म्हणतो, हा प्रश्न तुला कसा काय पडू शकतो? कोण आहे मी? कोण आहे मी? The great Advait Chandekar, आणि त्यामुळे मला हे नक्कीच समजू शकतं ना. यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, हो तुला समजू शकतो, पण मी ग्रेट अद्वैत चांदेकर नाहीये ना, त्यामुळे मी विसरले, पण तुला हे कुणी सांगितलं? ही तर गोष्ट तू मला सांगू शकतोसच ना. यावरती अद्वैत तिला सांगायला लागतो, कुणी सांगितलं म्हणजे काय, मला ज्यांनी सांगितलं नाहीये मला समजलं. यावरती कला म्हणते, अजिबात नाही, तुमच्या घरामध्ये कधीही हुरडा पार्टीचा प्लॅन होत नाही, आणि ते तूच 10 वेळा म्हणत होतास ना की चांदेकरांच्या घरामध्ये हुरडा पार्टी होते, म्हणजे तुला कोणीतरी सांगितलं. कुणी सांगितलं? रॉकेटने सांगितलं ना तुला की आमच्या घरी हुरडा पार्टी होते आणि या हुरडा पार्टीमध्ये आम्ही काय काय करतो हे तुला रॉकेटने सांगितल्यामुळे तुला समजलेलं आहे, आणि तू हे सगळं माझ्यासाठी केलंस ना, आणि घरच्यांना मात्र आता सांगितलंस की सगळ्यांसाठी. बोल ना चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, जरा काहीतरी घरामध्ये वेगळेपणा आला ना, सगळ्यांना आवडलं ना, मग काय आहे तुझं? जी गोष्ट आता झाली ती गोष्ट सारखी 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 उगाळत बसायची, असं म्हणत त्याने आता हे आपण सगळं कलासाठी केलंय हे कबूल करायला मात्र तो नकार देत असतो. कला मात्र हे सगळं जाणते की याने हे सगळं आपल्यासाठीच केलेलं आहे. हे सगळं चालू असताना मग आता इकडे दिनकर खरे यांच्या घरी आता वेगळाच प्रकार चालू असतो. आता 3 महिन्याचे पैसे साठलेत असं म्हणत दिनकर म्हणतो की संगे 3 महिन्याचे पैसे साठलेत खरे, जावई बापूंकडे जाऊन हे पैसे द्यायला पाहिजे, पण ह्या पैशाने आपण त्यांचं कर्ज काही फेडू शकणार नाहीये, तुटपुंज पैसे आहेत हे, आणि मला असं वाटतंय की या स्पीडने जर आपण कमवत राहिलो ना तर ना मला नाही वाटत की जावई बापूंचे पैसे आपण जरा तरी फेडू शकू, कारण बघ ना जावई बापू या सगळ्यामध्ये इतके पैसे दिलेत, आयुष्यभर हे फेडून होणार नाही. मला वाटतंय आपल्याला काहीतरी वेगळा प्रकार किंवा वेगळी आता हे करायला पाहिजे, कोणता तरी वेगळा व्यवसाय करायला पाहिजे जेणेकरून त्यांचे पैसे आपण देऊ शकू. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, मला पण तसंच वाटतंय, मला सुद्धा तुमचं म्हणणं पटतंय की या सगळ्यामध्ये आपण आता काहीतरी वेगळा व्यवसाय किंवा वेगळं हे सुरू करायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती दोघंजणं विचार करत असताना तिकडे काजू येते. काजू म्हणते, आई काय भन्नाट शिरा केलायस ग, म्हणजे तुझ्या हातची कोणतीही गोष्ट म्हणजे एकदम जगात भारी. या सगळ्यामध्ये तुझ्या हातची कोणतीही गोष्ट खायची म्हणजे स्वर्ग सुख. त्यावर ते विचार करता करता संगीताच्या डोक्यामध्ये अचानकपणे एक युक्ती येते आणि संगीता या सगळ्यामध्ये आता एकटक पाहायला लागते. त्यावरती काजू म्हणते, काय झालं, काय विचार करतेस तू? त्यावरती संगीता म्हणते, ही तर गोष्ट माझ्या लक्षात आलीच नाही. आता इथे आपल्याजवळ एक कॉलेज आहे, या कॉलेजच्या इकडे आता अनेक कॉलेजची मुलं असतात, ज्या कॉलेजच्या मुलांना घरचं जेवण मिळत नाही आहे आणि घरचं जेवण मिळत नसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ते लोक बाहेरचं खातात. जर का त्या कॉलेजच्या इथे आता मी छोटंसं स्टॉल सुरू केलं तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉफिट होईल आणि आता प्रॉफिट झाल्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये खूप आता प्रमाणात फायदासुद्धा होईल. आपण हे करूया का? असं म्हटल्यावर दिनकर म्हणतो, संगे ही आयडिया तर खूप भारी आहे, पण या सगळ्यामध्ये या आयडियामध्ये काय माहिती आहे का, तुला त्रास होईल. संगीता म्हणते, काय नाही, मला त्रास बीस काही होणार नाही आहे, तुम्ही उगाचच, तुम्हाला काय वाटलं मी काय म्हातारी झाले काय? मी काही म्हातारी वगैरे झालेली नाही आहे, या सगळ्यामध्ये मी ना अजूनही तरुण आहे आणि त्यामुळे तुम्ही माझी चिंता करू नका, मी हे सगळं करणार म्हणजे करणार. यावरती आता इकडे दिनकर म्हणाला, तो बघ तुला जर का या गोष्टी जमणार असतील ना तर ठीक आहे, पण तरीसुद्धा तू एकदा स्वतःच्या मनाची तयारी कर आणि कलेशी बोलून घे. असं म्हटल्यावर ती संगीता सांगते, हो मी कलाशी बोलते जेणेकरून मला या सगळ्यामध्ये तिचंसुद्धा मत समजेल. असं म्हणत मग संगीता कलाला फोन लावते. कलाला फोन लावल्यावरती मग ती आता सांगायला लागते, कले अगं मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी ना असा विचार केलेला आहे की इकडे कॉलेजची मुलं वगैरे असतात ना, तिथे एखादं घरगुती सगळं शिरा किंवा मिसळ उपमा, त्यांना घरगुती टिफिन असं सुद्धा सगळे व्यवसाय सुरू करायचं मी ठरवलंय. त्यांना त्यांना घरचं खायला मिळत नाही आणि माझ्या हातचं खाऊन त्यांना बरं पण वाटेल. यावरती कला म्हणते, आई ते सगळं ठीक आहे गं, पण तुला या सगळ्यामध्ये त्रास तर नाही ना होणार? यावरती संगीता म्हणते, त्रास कशाला होतोय मला, तू उगाचच माझी काही काळजी करू नकोस. हे बघ मला कसलाही त्रास वगैरे काही होत नाहीये, हे बघ मी सगळं करणार आहे. कला हे ऐकते खरं, पण तिला खूपच वाईट वाटायला लागतं आणि आता ती थोडीशी उदास होते. ती अद्वैतला म्हणायला लागते, अरे चांदेकर, आईचा फोन आला होता आणि आई मला या सगळ्यामध्ये सांगत होती की ती ना स्टॉल सुरू करते आहे. यावरती अद्वैत म्हणतो, अगं मग चांगलं आहे की. यावरती कला म्हणते, काय रे, मी इथे अगदी निवांत राहत असते आणि या सगळ्यामध्ये मी आईच्या सोबत आता जर का आईला हे काम करायला लागेल तर मला वाईट वाटणारच ना.
यावरती मग मात्र अद्वैत सांगायला लागतो की हे बघ, म्हणजे कसं आहे, मिसेस खरे यांच्या हाताला खूप चांगली चव आहे. तू असा विचार कर ना की ही चव चार लोकांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांना सुद्धा हे सगळं खायला मिळेल आणि मुळात त्यांना आवड पण आहे ना बनवायची, त्यामुळे उगाचच इतकी काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती कला म्हणते, अरे मी इतक्या मोठ्या टेन्शनमध्ये होते, पण तू अचानकपणे मला असं हे जे काही सांगितलंस ना त्यामुळे माझं टेन्शन पळूनच गेलं. खरंच चांदेकर, तू ग्रेट आहेस, ग्रेट. अद्वैत म्हणतो, हे सगळं बोलायची सारखी सारखी काही गरज नाहीये, मला माहिती आहे मी ग्रेट आहे ते. हे सगळं चालू असताना अचानकपणे अद्वैतला ऑफिसमधून कॉल येतो. ऑफिसमधून कॉल आल्यावरती, सर तुमच्या इथे केबिनमधून खूप घाण वास येतोय, खूप उंदीर मरून पडलेले आहेत आणि सगळीकडे केकचे तुकडे सुद्धा पडलेले आहेत. असं आता ज्या वेळेला तो माणूस सांगायला लागतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो काय? यावरती आता इकडे मॅनेजर सांगतो की सर तुम्ही जर का ऑफिसला आलात ना तर खूप बरं होईल, तुम्ही इकडे या आणि मग हे सिच्युएशन हँडल करा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी निघतोच. असं म्हणत अद्वैत आता ऑफिसला जाण्यासाठी निघतो. ज्या वेळेला अद्वैत ऑफिसला जायला निघतो त्यावेळेला आबा म्हणतात, काय रे अद्वैता, कुठे चाललास घाई गडबडीमध्ये? अद्वैत सांगतो, आबा ऑफिसमधून फोन आला होता आणि आता मॅनेजरने सांगितलेली गोष्ट तो आबांना सांगतो. त्यावेळेला आबा म्हणतात, थांब आम्ही पण येतो. यावरती सरोज म्हणते, पण हे कसं घडलं? यावरती मग मात्र अद्वैत सांगायला लागतो, मला खरंच माहीत नाहीये की हे सगळं का घडलं ते. यावरती आता इकडे सरोज म्हणते, चल मी पण येते. सगळेच जण जायला निघतात. त्यावेळेला मग मात्र आता इकडे रोहिणी सांगायला लागते राहुलला, राहुल काय मूर्खपणा करून ठेवलायस तू तिकडे? म्हणजे तुला मी सांगत होते की या सगळ्यामध्ये उगाचच तू आता हे सगळं करायला येऊ नकोस किंवा आता या सगळ्यामध्ये तू मूर्खासारखं काहीतरी आता करून ठेवलं असशील तिकडे. तुला कित्येक वेळा सांगितलंय स्वतःचं डोकं वापरत जाऊ नकोस, असं म्हणत ती आता चिडते. राहुल म्हणतो, मी काहीच केलेलं नाहीये मम्मा, तू काळजी करू नकोस. हे बघ, मी काहीही तिकडे आता उलटं सुलटं होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, चल तिकडे काही झालं तर निस्तरण्यासाठी आपल्याला सुद्धा तिकडे जायला पाहिजे. असं म्हणत मग आता रोहिणी तिकडे निघते. तोपर्यंत नैना येते आणि राहुल, काही चिंता करू नकोस, आपण पकडले जाणार नाही आहोत, काहीही काळजी करू नकोस, कोणत्याही प्रकारे आपण याच्यामध्ये अडकणार नाही म्हणजे नाही, तू उगाचच चिंता करू नको. यावरती राहुल म्हणतो, तू गप ग, मला तुझ्या सल्ल्याची तुझ्या याची काहीही गरज नाहीये, मी माझं सगळं करायला समर्थ आहे. असं म्हणत राहुल तिला उडवून लावतो आणि आता सगळेच जण येतात. सगळेजण आल्यावरती अद्वैत म्हणतो, काय झालंय मॅनेजर, माझ्या रूममधून इतका घाणेरडा वास का येतोय? त्यावरती मॅनेजर सांगायला लागतात की सर अहो आम्हाला आज खोललं ना हे दुकान तर इकडून खूप घाणेरडा वास यायला लागला, म्हणून सफाई कामगार बाईला आम्ही इकडे बोलवलं होतं आणि त्या बाई इकडे आल्या आणि त्यांनी आत जाऊन पाहिलं तर सगळे उंदीर मरून पडलेले आहेत आणि उंदीर पडल्यामुळे मग आता तिकडे घाणेरडा वास येतोय. त्या बाईंना बोलवलं जातं. त्या बाई येतात आणि हो सर, मी ज्या वेळेला आत गेले ना त्यावेळेला तिकडे सगळीकडे उंदीर मरून पडलेत, केकचे तुकडे पडलेत आणि ज्या प्रकारे त्यांनी आता उंदीर मरून पडलेले आपल्याला दिसत आहेत त्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की त्यांनी तो केकचा तुकडा खाल्लेला आहे आणि केकचा तुकडा खाल्ल्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांना त्रास होत आहे आणि म्हणूनच हे सगळं घडलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र सरोज सांगते, काय त्या केकमध्ये विष कुठून आलं असेल पण? यावरती कला सांगते, काय केकमध्ये विष? आता कलालाच धक्का बसतो, कारण कलाने स्वतः हा केक बनवलेला असतो आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे कला हादरते आणि त्याच वेळेला आता ती सगळं विचार करायला लागते. तिला त्या दिवशीची घटनाक्रम आठवतो, कशा प्रकारे ती आता हे सगळं करत असताना अचानकपणे केक पडला आणि हे सगळं झालेलं आहे. त्यावरती आता इकडे लगेचच रजनी म्हणायला लागते, पण हे कसं शक्य आहे? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच रोहिणी की कला, अगं तूच तर हे सगळं केलं होतंस ना, म्हणजे आता तूच या सगळ्यामध्ये हे ऑर्गनाईज केलं होतंस ना, मग हे सगळं कसं घडलं? पार्टी तर तुझीच होती, म्हणजे तू या सगळ्यामध्ये हे सगळं केलं होतंस. यावरती आता कला सांगते, हो ऑर्गनाईज मीच केलं होतं, माझीच पार्टी होती. त्यावरती मग आता सांगायला लागतो इकडे राहुल की काय ग, मग तू या सगळ्यामध्ये केक कुठून ऑर्डर केलेलास? यावरती कला सांगते, केक तर मी स्वतः बनवलेला. मग काय सरोजच्या हातामध्ये आता आयतं कोळीत मिळतं आणि सरोज आता सांगायला लागते की अगं तू केक बनवलास, मग तू केक बनवलेला आहेस तर मग तूच याच्यामध्ये विष टाकलंस का? आमच्या सगळ्यांना मारण्याचा हा तुझा प्लॅन होता का? यावरती आता इकडे चिडलेली सरोज तिच्या अंगावरती धावून जाते आणि एक एक करत सगळ्या चांदेकरांना मारण्याचा हा तुझा जर का डाव असेल ना तर हा डाव मी कधीच यशस्वी होऊ देणार नाहीये. हे सगळं असं बोलत असताना मात्र आता लगेचच ती तिच्या अंगावरती हात उगारते. त्यावरती कला म्हणते, एक मिनिट, तुम्हाला काय म्हणायचंय? यावरती सरोज सांगायला लागते की हे बघ, तू माझ्या मुलाला पाळण्याचा प्लॅन केलास आणि मी गप्प बसू? यावरती कला म्हणते, काय बोलताय तुम्ही? मी अद्वैतसाठी पार्टी आयोजित केली होती, त्याच्या या यशामध्ये मला इतका आनंद झाला होता आणि मी त्याला मारेन? तुमच्या गोष्ट लक्षात येत नाहीये का? मी चांदेकरला का मारेन? त्याच्यावरती कोणतं संकट आलं तर मी त्याला थांबवेन, ते संकट स्वतःच्या अंगावरती झेलून घेईन, मी त्याला नाही मारू शकत. वेड्यासारखं काहीतरी बोलू नका सरोज मॅडम, हे मी ऐकून घेणार नाही, हा आरोप मी कधीच सहन करणार नाही, असं म्हणत कलाने आता इकडे सरोजला चांगलंच फटकारलेलं असतं आणि कलावरती अद्वैतचा ठाम विश्वास असतो की खरे आपल्याला मारण्यासाठी तरी हे काही करणार नाही, खरे तशा प्रकारची मुलगीच नाहीये. मग आता ज्यावेळेला कला बोलत असते त्यावेळेला इकडे आता सरोज काही ऐकत नाही, ती कलाच्या अंगावरती धावून जाते आणि तिला मारण्याचा प्रयत्न करायला लागते.
त्यावरती अद्वैतमध्ये पडतो आणि आता सांगायला लागतो, आई एक मिनिट, आई एक मिनिट, तू बाजूला ये बरं, असं आतताईपणा करू नकोस. पण त्यावेळेला सरोज म्हणते, अजिबात नाही, आज जर का तू या मुलीची बाजू घेतलीस तर आता माझ्याशी बोलूच नको, मला ह्या मुलीच्या बद्दल काही ऐकायचंच नाहीये, चल चालती हो इथून. असं म्हणत चिडलेली सरोज आता या सगळ्यामध्ये तिला हाताला धरून हकलून देण्याचा प्रयत्न करत असताना अद्वैतच सरोजला हात धरतो आणि तिला एका कोपऱ्यात फरफटत नेतो. आई काय चाललंय तुझं, काय करतेस तू हे, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, अगं तिने काही नाही केलेलं आहे. यावरती आबा म्हणतात, सरोज आपल्या सगळ्यांना माहिती आहे कला कुणालाही मारण्यासाठी हे सगळं करणार नाही आणि अद्वैतला वाचवण्यासाठी तिने आता या सगळ्यामध्ये स्वतःच्या जीवाची बाजी लावली आणि तू काय तिच्यावरती आरोप करतेस. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सरोज, काही नाही, हिचा फक्त आपल्या प्रॉपर्टी पैशावरती डोळा आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये त्रास देणं हा एकच तिचा मोटिव्ह आहे. आबा म्हणतात, सरोज तू शांत बस. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, मी केक बनवला त्यावेळेला मी घरातलं इसेन्स वापरलं होतं इतकंच मला आठवतंय, त्या व्यतिरिक्त वेगळं असं त्याच्यात काहीच नव्हतं. आता ह्या इसेन्स नसून त्याच्यातच विष होतं, हे सगळं रोहिणी आणि राहुल या दोघांनाच माहिती असतं. आबा म्हणतात, घरातलं इसेन्स वापरून हे सगळं कसं घडलं असेल. यावरती आता नैना आणि राहुल गडबडतात. तोपर्यंत आता इकडे अद्वैत म्हणतो, ठीक आहे आपण एक काम करूया, आपण पोलिसांना बोलवूया, ही आता केस पोलिसांच्यातच जाऊ दे, ही केस पोलिसांच्या ताब्यात गेली मगच या सगळ्यामध्ये आपल्याला काय ते योग्य समजेल. आता रोहिणी गडबडते, पोलीस? नाही नाही, जर ही केस पोलिसांच्या ताब्यात गेली तर आपलं काही खरं नाही, या सगळ्यामध्ये पोलीस आता उगाचच नको ते काहीतरी करतील आणि राहुलला अडकेल. त्यावरती राहुल पण म्हणायला लागतो, नाही नाही पोलीस कशाला दादा, अरे वहिनी सांगतीये ना, वहिनी या सगळ्यामध्ये तुला आता सांगायचा प्रयत्न करते की तिने या सगळ्यामध्ये इसेन्स जे वापरलं होतं त्या इसेन्समध्ये काही गडबड असू शकते ना, म्हणजे ते इसेन्स खराब झालेलं असू शकतं किंवा ते इसेन्स पूर्णपणे डॅमेज असेल, त्याचं काहीतरी झालं असेल आणि त्याचेच रिॲक्शन होऊन हा केक खराब होण्याची शक्यता आहे, तू नको चिंता करूस. यावरती अद्वैत म्हणतो, पण असं कसं? आत्तापर्यंत जो राहुल कलाच्या विरोधात बोलत होता तोच राहुल आता लगेच अचानकपणे कलाच्या बाजूने बोलायला लागला. अद्वैतला जरा आता या सगळ्यामध्ये शंकाच यायला लागते आणि तो म्हणतो, काय बोलायचं राहुल तुला? राहुल म्हणतो, कदाचित त्या इसेन्समध्ये काहीतरी खराब झाल्यामुळे, एक्सपायर झाल्यामुळे घडलं असेल. काय ग मम्मा? असं म्हणत तो आता रोहिणीला या सगळ्यात इन्व्हॉल्व करतो. रोहिणी म्हणते, हो मला पण वाटत नाही की आपण पोलिसांना बोलवण्याची काही गरज आहे म्हणून. पोलिसांना बोलवून आता या सगळ्यामध्ये उगाचच आपण ना चांदेकरांचे वाभाडे काढायला नको असं म्हणत हे दोघं जण आता आपल्या अंगावरती आल्यावरती मग पोलीस नको, कारण पोलीस कसून चौकशी करतील, कसून चौकशीमध्ये हे सगळेजण समोर येतील, म्हणून पोलीस नको असं म्हणत असतात. आणि आता मग आबा म्हणतात थांब आपण बघूया. तोपर्यंत कला अस्वस्थ होते, ती बॅक ऑफ the mind सगळ्या गोष्टींचा विचार करत असते की कसं घडलं असेल, काय घडलं असेल, कुणी हे सगळं केलं असेल आणि तिला काहीच हे होत नसतं. तोपर्यंत संगीता आता आपला नवीन स्टॉल सुरू करण्यासाठी थोडंफार आता जेवण बनवते आणि घेऊन चाललेली असते. आणि आता ती विचार करते की सगळ्यात पहिले मी आता फोन करते ते म्हणजे इकडे कलेला फोन करून घेते आणि कलेला फोन केल्यावरती मग आता कलाला न्यूज देते आणि त्यानंतर तिकडून निघते. मग कलाला फोन लावल्यावरती इकडे आता कला थोडीशी अस्वस्थ असते आणि सरोज पाहते की कला फोनवरती बोलण्यासाठी बाजूला चाललेली आहे, म्हणून सरोज सुद्धा तिच्या मागे यायला लागते, ही काय बोलते कसं बोलते हे पाहण्यासाठी. त्याच वेळेला जेव्हा सरोज तिच्या मागे यायला लागते त्यावेळेला कला इकडे फोन उचलते आणि हॅलो आई, आणि इकडे काजू फोन स्पीकरवरती टाकते. त्यावरती कला म्हणते आई मी ना तुला थोड्या वेळाने फोन करू का, थोडीशी इकडे आता गडबड आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच तिला संगीता, अगं कले मी ना छानपैकी जेवण बनवले आणि चालले असं म्हणत असतानाच तिकडे आता सरोज येते आणि फोन हुसकावून घेते. काय हो तुमच्या मुलीच्या गोष्टी तुम्हाला माहीत नाहीयेत का? तुमच्या मुलीने इथे आता काय कारस्थानं केलेत हे तुम्हाला माहीत नाही? यावरती आता इकडे संगीताला जरा धक्काच बसतो. संगीता म्हणते काय बोलताय तुम्ही, अहो काय झालंय, काय केलंय माझ्या कलेने? यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज, तुमच्या कलेने जे काही केलंय ना ते या इकडे बघा, माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे तिने. यावरती संगीता हादरते, काय बोलताय तुम्ही, माझी कला असं कधीच करणार नाही, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये माझ्या कलेला हे करू नका. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सरोज सांगते अजिबात नाही, अहो हिने केक बनवला, त्या केकमध्ये विष टाकलंय आणि माझ्या अद्वैतला मारण्याचा प्रयत्न केलाय. हे जर का असं चालू राहिलं ना तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सोडणार नाहीये आणि तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही असं होणारच नाहीये. आता संगीताला जबरदस्त धक्का बसतो. संगीताचे हार्टबीट आता हाय व्हायला लागतात, तिला खूप त्रास व्हायला लागतो आणि तिला चक्कर येते. संगीता या सगळ्यामध्ये आता चांगला बिझनेस सुरू करायला चाललेली असते, पण या नालायक सरोजने सगळा सगळा घात करून टाकलेला असतो आणि आता कला थांबवण्याचा प्रयत्न करते. या सगळ्यामध्ये माझ्या आईला ओढू नका, जे काही आहे ते आपण बोलूया ना. पण या सगळ्यामध्ये मग मात्र आता इकडे ती काही ऐकायला तयारच नसते. चिडलेली कला फोन घेते आणि इकडे तोपर्यंत संगीताला जबरदस्त धक्का बसतो, तिला चक्कर येते, ती खाली कोसळते आणि सगळेजण तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतात.
पण आता संगीता पूर्णपणे हादरते. तोपर्यंत संगीताला दिनकर आणि हे सावरतात. इकडे आता कलाला त्रास देण्यासाठी नैना अजून प्रयत्न करायला लागते. नैना किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यावरती नैना आता मुद्दाम मिक्सरचं हे चालू ठेवते आणि कलाचा हा शॉक लागेल हे बघते. कलाला शॉक लागतो आणि ती विचार करते या घरामध्ये काहीतरी गोष्टी आता विचित्र पद्धतीने घडत आहेत, पण हे कोण करत आहे, काय करत आहे हे मात्र कलाला काहीच कळत नसतं. तोपर्यंत आता मात्र कला अद्वैतकडे येते आणि हे बघ चांदेकर, मला काय वाटतं माहिती आहे का, केकमध्ये असलेलं विष, त्यानंतर गाडी अडवून दोन लोकांनी येणं हे काही नॉर्मलपणाचं लक्षण नाही आहे. मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये कुणाचा तरी हात आहे आणि या सगळ्यामध्ये हे आपण शोधून काढलं पाहिजे. असं म्हटल्यावरती आता कला आणि अद्वैत हे दोन्ही गोष्टी शोधून कशा काढणार पाहणं रंजक.